नमस्कार शेतकरी मित्रांनो, डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्यातील ब्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये आता राज्य शासनाच्या माध्यमातून अखेर वाढ होणार आहे. आता ही वाढ किती रुपयाने होणार आणि नमो शेतकरीची नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता आता कोणत्या तारखेला येणार आणि हा किती रुपयांचा येणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सावंतकर स्वागत करतो डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या सरकार या सरकारनं जे काही शेतकऱ्यांना वचन दिलं होतं की नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ करण आणि तशा पद्धतीची काल महत्वाची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या निधीमध्ये वाढ करण्यात येणार आहे. आता ही वाढ किती रुपयाने होणार हे सर्वप्रथम मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या जे काही नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये भेटतात, आता वार्षिक नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून नऊ हजार रुपये भेटणार, म्हणजे तीन हजार रुपयाची अतिरिक्त वाढ नमो शेतकरी योजनेमध्ये केली जाणार आणि एकूण पीएम किसानचे सहा हजार आणि नमो शेतकरीचे नऊ हजार आणि एकूण पंधरा हजार शेतकरी बांधवांना जमा होणार आहेत. वार्षिक पंधरा हजार रुपये जमा होणार आहेत. परंतु नमो शेतकरीचे अतिरिक्त तीन हजार रुपये आणि ते सहा म्हणजे नमो शेतकरीचे एकूण नऊ हजार रुपये जमा होण्याकरिता शेतकऱ्यांसाठी काय शेतकऱ्यांना काय करायचं आहे, याचबरोबर नमो शेतकरीचा सहावा हप्ता जमा होण्याकरिता शेतकऱ्यांना काय करायचं आहे हे सर्वप्रथम माहिती सांगणार आहे आणि शेवटी नमो शेतकरीचा सहावा हप्ता कोणत्या तारखेला येणार याची माहिती थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला सांगणार आहे की नमो शेतकरी योजनेचा पुढचे हप्ते तुम्हाला चालू ठेवण्याकरिता चार महत्वाची कामं करायची आहेत. त्याचं त्याच्यामधलं पहिलं काम लँड सीडिंग, म्हणजे तुमचं लँड सीडिंग यस असणं अत्यंत महत्वाचं आहे. म्हणजे तुमचं जे काय सातबारा आहे ते तुमची तहसीलमध्ये जाऊन यस जर नसेल, नो असेल तर ते यस करून घ्यावं लागेल. याचबरोबर तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्वाचं आहे. तुमच्या जर आधारला बँक खातं अद्यापर्यंत लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण की डीबीटी न पेमेंट ट्रान्सफर होणार आहे, त्यामुळे हेच तुम्हाला करणं गरजेचं आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम तुमची तुमची पीएम किसानची केवायसी करणं अत्यंत महत्वाचं आहे. तुम्ही जर अद्यापर्यंत पीएम किसानची केवायसी केलेली नसेल तर ते करून घ्या. या तीन बाबी सर्वप्रथम करून घ्या. या तीन बाबीपैकी एक जरी बाब तुमची नो असेल तर तुम्हाला ती यस करणं अत्यंत गरजेचं आहे आणि महत्वाचं आहे. याच्यानंतर मित्रांनो, फार्मर आयडी म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र हे सुद्धा तुम्हाला काढून घ्यावं अत्यंत काढून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. तुम्ही जर फार्मर आयडी जर नाही काढला तर नमो शेतकरी योजनेचा किंवा पीएम किसानचा हप्ता तुमचे पुढचे पैसे बंद होणार आहेत, त्यामुळे तुम्ही हे लक्षात घ्या. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्वाचा विषय तो म्हणजे आता दादा तुम्ही सांगत आहे की नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ होणार, आता ही वाढ किती रुपयाने होणार आणि कोणत्या हप्त्यापासून होणार हे सांगा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की आतापर्यंत नमो शेतकरीचे पाच हप्ते वितरित झालेत आणि सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा राज्यातील शेतकरी राज्यातील शेतकऱ्यांना आहे. तर आता नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता किती रुपयाचा येणार? दोन हजार रुपयाचा नव्हे तर आता तीन हजार रुपयाचा येणार, म्हणजे वार्षिक आता तुम्हाला नऊ हजार रुपये भेटणार. तीन तीन हजार रुपयाचे असे तीन हप्ते एका वर्षात नमो शेतकरीचे. त्यामुळे मार्च महिन्यातल्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजेच सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता त्या तारखेला सहा तारखेला येऊ शकतो आणि तो दोन हजार रुपयाचा नव्हे तर तीन हजार रुपयाचा येणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. याचबरोबर शेतकरी बांधवांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर आता पीएम किसानचा हप्ता काल एकोणीसावा हप्ता वितरित झालेला आहे. काही शेतकऱ्यांना सतरावा अठरावा हप्ता आलेला नव्हता, मग त्या शेतकऱ्यांना सतरावा अठरावा व एकोणीसावा हे तिन्ही हप्ते एकत्रित वितरित झाले. त्यामुळे पीएम किसानचे सहा हजार रुपये त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कालच जमा झालेत. आता काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक कमेंटमध्ये प्रश्न विचारला जात होता की दादा अजूनही आम्हाला पीएम किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता आलेला नाही, त्यामुळे तुमची काही एखादी बँक, तुमच्या बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था जर असतील तर त्या बँका डीबीटी न पेमेंट ऍक्सेप्ट करायला थोडा वेळ लावतात, त्यामुळे हे पेमेंट तुमचं उशिरा झाला असावं असं असू शकतं. परंतु आपण जर पाहिलं तर जे काही पीएम किसानचा हप्ता आहे भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले आणि तुमचा जर झालेला नसेल तर आज किंवा उद्यापर्यंत ते सुद्धा तुमचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. याचबरोबर आपण जर पाहिलं तर नमो शेतकरी आणि पीएम किसान या दोन्ही योजनेच्या माध्यमातून तुम्हाला आता वार्षिक पंधरा हजार रुपये भेटणार, म्हणजे पीएम किसानचे सहा हजार, नमो शेतकरीचे नऊ हजार रुपये भेटणार. आणि येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये नमो शेतकरी योजनेच्या निधीच्या वाढीबाबत राज्य सरकार तरतूद करणार आणि सहा हजार रुपयावरून नऊ हजार रुपये सरकार देणार आणि तीन हजार रुपयाची अतिरिक्त वाढ सरकार करणार अशी घोषणा काल पुन्हा मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आतापर्यंत नमो शेतकरी योजनेसाठी पात्र असलेले राज्यातील ब्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांपैकी ज्या शेतकऱ्यांची K Y C, land seeding, Aadhaar seeding हे जर नो असेल तर त्या शेतकऱ्यांना अपात्र केलं जाणार आहे. फार्मर आयडी जर नसेल तर त्याही शेतकऱ्यांना अपात्र केलं जाणार आहे. त्यामुळे ह्या सगळ्या बाबी या असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीएम किसान आणि नमो शेतकरी संदर्भातलं एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.